रसिक हो, तुलसी Ramayan आच्या गेल्या भागात आपण पाहिलं की विश्वामित्रांची आज्ञा घेऊन मिथिलेचे दूत अयोध्येला जाऊन पोचले. त्यांनी ही शुभवार्ता महाराज दशरथांना सांगितली. महाराज दशरथांना अक्षरशः अतीव आनंद झाला. आनंदाच्या भरात त्यांनी त्या मिथिलेच्या पत्राचं अनेकदा वाचन केलं आणि त्यानंतर ते पत्र घेऊन ते वसिष्ठ मुनींच्याकडे गेले. वसिष्ठ मुनींना त्यांनी दूतांकरवी मिथिलेत घडलेलं सर्व वर्णन पुन्हा एकदा ऐकवलं आणि मग वसिष्ठांच्या आज्ञेनं हे विवाह पार पाडायचे असं योजून तो आपल्या अंतःपुराकडे गेला. राण्यांना हा सगळा वृत्तांत सांगताच त्यांच्याही आनंदाला पारावार राहिला नाही. आणि थोडक्यात सांगायचं तर आता लगीन घाईला सुरुवात झाली. चक्रवर्ती दशरथ महाराजांचे चारी पुत्र चिरंजीव होत हात जय जयकार करीत ते दूत नगरातून जाऊ लागले. त्यांनी नाना प्रकारची नवी वस्त्र धारण केली होती. घोषणांबरोबरच ते नगारे आणि नौबती जडवू लागली. अवघ्या लोकांना ही वार्ता कळाली. घरोघर आनंदोत्सव सुरू झाला. तो उत्साह चौदा भुवनात भरून राहिला. जानकी रघुवीरांचा विवाह होणार ही शुभवार्ता लोकांनी ऐकली. घर गल्ल्या सारच काही सुशोभित होण्यास आरंभ झाला. आधीच अयोध्या सुंदर मनोहारिणी, श्रीरामांची नगरी ती, परमपावना महन मंगला. पण प्रीतीची रीतच आगळी. तिची जणू नव्यानं रचना व्हायला लागली. ध्वजा, पताका, चौऱ्या, अवजागिऱ्या इत्यादिकांमुळे बाजार कसे रंगी बेरंगी दिसायला लागले. सोन्याचे कलश, तोरणं, रत्नमाळा, हळदी कुंकू, दही, अक्षता, पुष्पमाळा, जिकडे तिकडे नुसता जल्लोष उडाला. आपापलं घर सजवण्यात सगळेजण गर्क झाले. रस्त्यावर, अंगणातून कंकोळ, कापूर, केशकस्तुरी यांचे सडे घातले गेले व सुंदर सुंदर रांगोळ्या रेखाटल्या गेल्या. विद्युल्लतांसारख्या तळपणाऱ्या स्त्रिया सोळा शृंगार करून जिकडं तिकडं मेळाव्याने मिरवू लागल्या. कुणी चंद्रमुखी, कुणी हरिणाक्षी, साऱ्यात रतीला लज्जित करतील अशा त्या मधुर मंजुळ स्वरात गाऊ लागल्या. त्यांचे कलारंग पाहून कोकिळा नरमल्या.
राजप्रासादाचं वर्णन आता करावं तरी कसं? अ विश्वाला मोहिनी पडेल असा मंडप तिथं उभा झाला. नाना मनोहर आणि मंगल वस्तूंची तिथं दाटी झाली. चौघडे अखंड झडू लागले. बंदी चारण बिरुदावली गाऊ लागले, तर ब्रह्मवृंदांनी वेदाचे पाठ सुरू केले. Ram सीतांची नावं गुंफलेली मंगलगीतं स्त्रिया ठाई ठाई गाऊ लागल्या. येता येता त्या महोत्सवाला एवढं उधाण आलं की राजप्रासादही अपुरा झाला. दशरथांच्या राजप्रासादाचं वर्णन कुठचा कवी पूर्णत्वानं करू शकणार? त्या प्रासादात सकल सुर शिरोमणी श्री रामचंद्रांनी अवतार घेतला होता. दशरथ महाराजांनी भरताला बोलावून घेतलं. त्याला सांगितलं की हत्ती, घोडे, रथ चांगले शृंगारित करा, वऱ्हाड सिद्ध करा. अरे रघुवीरांचं वऱ्हाड आता निघालं पाहिजे. ती पित्राज्ञा ऐकून भरताचं सर्वांग पुलकित झालं. शत्रूंनाही समागमे होताच. भरतानं सर्व अधिकाऱ्यांना बोलावलं, त्यांना योग्य त्या आज्ञा दिल्या. ते सर्व आनंदित होऊन नुसते धावत सुटले. त्यांनी आपापल्या आवडीप्रमाणे जिने चढवून घोडे सजवले. अनेक रंगाचे अनेक घोडे. ते सारे घोडे इतके वेगवान होते की धावताना वाटे यांच्या टापांखाली धरणी नाही, धगधगतो लोखंडच आहे. घोड्यांच्या जाती तरी इतक्या होत्या की त्यांची गणती अशक्य. वाऱ्याला जिंकून उड्डाण करण्याचीच जणू त्यांची सिद्धता होती. भरताच्या वयाचे सर्व राजकुमार त्या घोड्यावर आरूढ झाले. ते सारेच सुंदर होते. त्यांनी सर्वांनी अलंकार धारण केलेले होते. सर्वांच्याच हाती धनुष्य होती. कमरांना भाते कसलेले होते. शूर, शाणे, तरुण, सुजाण असे ते घोडेस्वार. त्यातील प्रत्येकाच्या दिमतीला दोन दोन पदाती होते. ते तलवारीच्या युद्धात प्रवीण असे. वीरांची बिरुद धारण करून ते सारे रणशूर नगराबाहेर येऊन थांबले. आपापले घोडे वेगवेगळ्या पद्धतीने फिरवण्यास ते अगदी रंगून गेले. पणवाचे नाद ऐकून त्यांना आनंद होत होता. रथ आणि त्यांचे सारथी चित्र विचित्र पद्धतीने नटले होते. त्यांना ध्वज पताकांनी शोभा आली होती. तर सारथ्यांनी अलंकार भूषणं धारण केली होती. किंकिणींचे नाद किणकिणत होते, चौऱ्या ढळत होत्या. सूर्याची शोभा जणू त्या रथानीच हरण केली होती. श्यामकर्ण घोडे तर अगणित होते. सारथ्यांनी ते निवडून रथांना जोडले होते. ते घोडे सुद्धा असे सजवले होते की मुनींना सुद्धा त्या ऐश्वर्याचा मोह व्हावा.
त्या घोड्यांचं वैशिष्ट्य असं होतं की जमिनीवरून तर ते उत्तम दौड करत होतेच, पण पाण्यावरूनही अशा वेगानं उड्डाण करीत होते की टापा पाण्यात बुडू नये. अस्त्र शस्त्र सर्व घेऊन सिद्ध झालेल्या रथींनी मग सारथ्यांना हाकारलं. एक एक रथी आपल्या रथावर चढू लागला. सारथी रथ नगराबाहेर आणू लागला. याप्रमाणे वऱ्हाड जमू लागलं. जो जो ज्या कार्यासाठी निघाला त्या त्या कार्याला शुभ शकून होऊ लागले. त्यांचा उत्साह द्विगुणित होत राहिला. सुसज्ज गजराजांच्या पाठीवर अंबाऱ्या चढवल्या होत्या. ती वाहनं इतकी शोभिवंत दिसत होती की अवर्णनीय. ते मत्त गजराज घंटांचे नाद घुमवीत तेव्हा चालू लागत तेव्हा वाटायचं की जणू श्रावणातल्या मेघमालाच चालल्या आहेत. आणि ती पुष्कळ वाहनं होती. सुखासनयुक्त शिबिका होत्या. त्या शिबिकेत बसून एक श्रेष्ठ ब्रह्मवृंद निघाले. त्यांच्याकडे पाहताना वाटलं की वेद आणि उपनिषदच मानवी शरीर धारण करून निघाली आहेत. मागध, सूत, बंदी, भाट आपापल्याला योग्य अशा वाहनातनं निघाले. अगणित सामुग्रीचे भार पाठीवर घेऊन नाना जातीची खेचरं, उंट, बैल हे देखील चालू लागले. कोटी कोटी भारवाहक कावडी घेऊन निघाले. ते सर्वजण काय काय वाहून नेत होते त्याचं वर्णन किती करणार हो. सर्व सेवकजन आपापल्या संघाबरोबर निघाले. सर्वांचीच अंतःकरणं हर्ष निर्भर झाली होती. श्री Ram लक्ष्मणांचं दर्शन कधी होईल असंच सर्वांना झालं होतं. कल्पनेनंच त्यांची शरीरं रोमांचित होत होती. हत्तींच्या गळ्यातल्या घंटा गरजत होत्या. घोड्यांच्या खिंकाळण्याचे स्वर चारी दिशांनी उमटत होते. भेरींचा घणघणाट घनगर्जनांचा पाण उतारा करत होता. या साऱ्या आनंद गजरात एकाचं बोलणं दुसऱ्याला कळेल असं झालं. प्रासादाच्या महाद्वारी अशी काही गर्दी झाली की एखादा दगड पायदळी आला तर चूर चूर होऊन जाईल. स्त्रिया सौधावर चढून पाहत होत्या. त्यांच्या हाती मंगलारत्या सिद्ध केलेली तबकं होती. त्यांची मंगलगीतं घुमत होती. अवर्णनीय आनंद कोंडून राहिला होता. तेवढ्यात सूर्यरथाच्या अश्वांना लाजवतील असे घोडे जोडून सुमंत प्रधानानं दोन रथ सिद्ध केले. सरस्वती ज्याचं वर्णन करू शकणार नाही असं ते दृश्य. ते रथ दशरथ महाराजांसमीप आले. एका रथात राज परिवार बसवला गेला आणि दुसऱ्या रथात महाराजांनी गुरुदेव वसिष्ठांना चढवलं. हर, गुरु, गौरी, गणेश यांचं स्मरण करून आपणही त्या रथात बसले. त्यावेळी दशरथ महाराज कसे दिसत होते? देवगुरु बृहस्पतींशेजारी देवेंद्रच बसल्याचा भास होत होता.
मग महाराजांनी वेदविहित कुलाचार केले. सर्व काही व्यवस्थित आहे की नाही हे पाहून घेतलं. श्रीरामांची आठवण केली, गुरुदेवांची अनुज्ञा घेतली. शंखनाद झाला आणि महाराज मार्गस्थ झाले.